नमस्कार, मी श्रीधर जोशी. आपण पाहतात व्हिडिओ चॅनल Karmachari व Adhikari Mitra. बंधू भगिनींनो, आज रविवार दिनांक अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार पंचवीस आणि हा व्हिडिओ आहे व्हिडिओ क्रमांक पाचशे चौदा. मित्रांनो, मी सर्वसाधारणपणे रविवारी व्हिडिओ करत नाही, पण आज व्हिडिओ करण्याचं कारणही तसं होतं की कर्मचारी व अधिकारी मित्र या व्हिडिओ चॅनलला प्रत्येक व्हिडिओ अत्यंत बारकाईने पाहणारे सांगलीचे राशीद शेख हे सेवानिवृत्त पोलीस अधिकारी आहेत. ते अनेक पोलीस कर्मचाऱ्यांना विविध प्रश्नांसाठी मदत करत असतात. त्यांनी माझ्याकडे एक जजमेंट पाठवलेलं होतं आणि ते महाराष्ट्र प्रशासकीय न्यायाधिकरणाचं जजमेंट होतं, आनंदी आनंद गणपती निगडे विरुद्ध महाराष्ट्र शासन. या प्रकरणात महाराष्ट्र प्रशासकीय न्यायाधिकरणाने जो निर्णय दिलेला आहे त्या निर्णयावर व्हिडिओ करावा अशी त्यांनी विनंती केली होती आणि त्यांनी ते जजमेंट देखील मा पाठवलं होतं आणि मी त्यांना तसं कळवलंही होतं की मी तो व्हिडिओ त्याच्यावर करीन आणि म्हणून हा व्हिडिओ करतो आहे. एका दृष्टीने तो व्हिडिओ निश्चितच महत्त्वाचा आहे. एखादा कर्मचारी त्याचे प्रशिक्षणासाठी निवड होते किंवा त्याला विभागीय परीक्षेला बसायचं असतं, पण नेमकी त्याच्याविरुद्ध जर काही विभागीय चौकशी वगैरे असेल तर मग त्यांना जे क्षेत्रीय पातळीवरचे जे अधिकारी असतात ते त्यांना रिलीव्ह करत नाहीत आणि मग त्यांना ट्रेनिंगलाही जाता येत नाही किंवा परीक्षेला बसता येत नाही. असे अनेक प्रश्न असतात. तशाच पद्धतीचं हे प्रकरण होतं. आधी आपण या प्रकरणामधली वस्तुस्थिती काय हे पाहूया. हे अर्जदार जे आनंद गणपती निगडे जे आहेत हे काय, हे हेड कॉन्स्टेबल आहेत कोल्हापूरला, म्हणजे होते. आता त्यावेळेस त्यांनी काय झालं, आपल्याला माहिती आहे की पो पोलीस हेड कॉन्स्टेबल करता लिमिटेड डिपार्टमेंटल एक म्हणजे मर्यादित विभागीय परीक्षा असते आणि त्याच्यामधून त्यांचं पदोन्नती पोलीस सब इन्स्पेक्टर या पदासाठी होते आणि त्यामुळे हे पोलीस सब इन्स्पेक्टर परी परीक्षेला बसले आणि त्याप्रमाणे ते एक पासही झाले आणि त्यामुळे त्यांना एकशे तेवीसावी जी बॅच होती, आपल्याला माहिती आहे की महाराष्ट्र पोलीस अकॅडमी नाशिकला आहे आणि पी एस आयचं सिलेक्शन झालं की तिथे एक वर्षासाठी त्यांना प्रशिक्षणासाठी पाठवतं, तर त्यांचं एकशे तेवीसाव्या बॅचसाठी सिलेक्शन झालं. आता यांच्याबरोबर अनेकांचं जे सिलेक्शन झालं होतं त्यांना काही जेव्हा ट्रेनिंगला काही पाठवलं गेलं नव्हतं आणि म्हणून हे अर्जदार निगडे आणि इतर हेड कॉन्स्टेबल यांनी मॅटकडे अर्ज केला होता की त्यांना ट्रेनिंगला पाठवावं आणि म्हणून मॅटनी म्हणजे महाराष्ट्र प्रशासकीय न्यायाधिकरणाच्या प्रिन्सिपल जी आहे बेंच आहे त्या मुंबईच्या बेंचने बावीस बारा दोन हजार तेवीसने आदेशाने दि आदेश असा दिला की सर्व अर्जदारांना ट्रेनिंगला पाठवण्यासाठी रिलीव्ह करा. आता मग असे जे आदेश आहेत हे असे असे जे आदे आदेश आहेत त्याप्रमाणे शासनाने देखील महासंचालकांना सव्वीस बारा दोन हजार तेवीसच्या पत्राने कळवलं की या अर्जदारांना देखील ट्रेनिंगसाठी पाठवा.
पण दरम्यामध्ये ह्या अर्जदारांच्या विरुद्ध एक त्यांना शोकास नोटीस दिली होती आणि त्यांच्याविरुद्ध विभागीय चौकशी सुरू झाली होती आणि म्हणून पोलीस अधीक्षक कोल्हापूर यांनी काही यांना काही ट्रेनिंगला आणि रिलीव्ह केलं नाही आणि दरम्यामध्ये त्यांच्याविरुद्ध ती विभागीय चौकशी पूर्ण झाली आणि त्यांची एक वेतनवाढ दोन वर्षाकरता रोखली ही त्यांना शिक्षा दिली, म्हणजे ती दहा जानेवारी दोन हजार चोवीसच्या शिक्षा दिली. आणि मग आता ही जी त्यांची शिक्षा आहे दोन वर्षाची जी वेतनवाढ, ती शिक्षा तीस जून दोन हजार सव्वीसला संपणार आहे. परंतु अर्जदारांच्या विरुद्ध विभागीय चौकशी आहे, त्यांना शिक्षा झालेली आहे, म्हणून त्यांना जी पदोन्नतीसाठी त्यांना जे रिलीव्ह करायचं होतं, ट्रेनिंगला पाठवायचं होतं, ते काही पोलीस अधीक्षकांनी रिलीव्ह केलं नाही. आणि म्हणून म्हणून अर्जदारांनी काय केलं की अर्जदारांनी महाराष्ट्र प्रशासकीय न्यायाधिकरणाकडे अर्ज केला. अर्जदारांच्या वकिलांनी प्रशा महाराष्ट्र प्रशासकीय न्यायाधिकरण बाजू मांडताना पहिल्यांदा सांगितलं की एखाद्या कर्मचाऱ्याची वेतनवाढ रोखली आहे, ही त्यांना शिक्षा झालेली आहे, त्याम्हणून हे अर्जदार तर हेड कॉन्स्टेबल आहेत आणि त्यांना शिक्षा झाली या कारणावरून त्यांना पदोन्नती नाकारता येणार नाही, त्यामुळे त्यांचं सिलेक्शन झालेलं आहे आणि त्यामुळे त्यांना ट्रेनिंगला पाठवलं पाहिजे आणि मग त्या साहजिकच त्यांना पी एस आयची पदोन्नती मिळाली पाहिजे. आता या जे शा शासनातर्फे जे सादरकर्ता अधिकारी होते त्यांनी शासनाची बाजू मांडताना असं सांगितलं की शिक्षा संपले, त्या कर्मचाऱ्यांची शिक्षा झाली की मग आम्ही त्यांना ट्रेनिंगला पाठवू, आणि तसा प्रस्ताव पोलीस महासंचालकांनी शासनाकडे पाठवला आहे आणि शासनाकडून अजून निर्णय प्रलंबित आहे. अर्ज नेहमीप्रमाणे प्रशासकीय न्यायाधिकरणाने दोन्ही बाजू ऐकून घेतल्या आणि महारा त्यांनी स्पष्ट केलं की जेव्हा अर्जदारांचं पोलीस सब इन्स्पेक्टर या पदासाठी निवड झाली होती, त्यांची जी सिलेक्ट लिस्ट झाली होती, म्हणजे लिमिटेड लिमिटेड डिपार्टमेंटल म्हणजे मर्यादित विभागीय परीक्षेमध्ये त्यांनी उत्तीर्ण झाल्यामुळे जी उत्तीर्ण विद्यार्थ्यांची जी प्रशिक्षणार्थींसाठी पाठवण्यासाठी जी निवड यादी केली होती त्याच्यात यांचं नाव होतं आणि म्हणजे त्यांना प्रशिक्षणासाठी पाठवण्यास ते एलिजिबल होते, पात्र होते. आता असं असून देखील एस पी कोल्हापूर यांनी ट्रेनिंगला पाठ पाठवलं नाही आणि एक प्रकारे महाराष्ट्र प्रशासकीय न्यायाधिकरणाने बावीस बारा दोन हजार तेवीसला जो आदेश दिला होता त्या आदेशाचा ख भंगच केला आहे. आता दुसरा महत्त्वाचा मुद्दा प्रशासकीय न्यायाधिकरणाने आपल्या ऑब्झर्वेशनमध्ये, निरीक्षणामध्ये मांडला की अर्जदारांची दोन वेतनवाढ वाढ राखली ही शिक झाली ही शिक्षा ही खरी आहे आणि ते ते सध्या भोगत पण आहेत, परंतु त्यांना शिक्षा झाली या कारणावरून त्यांना ट्रेनिंगला न पाठवणं म्हणजे एक प्रकारची दुसरी शिक्षाच होईल आणि कायद्याचं तत्त्वच आहे, एका गैरवर्तणुकीकरता दोन शिक्षा काही देता येत नाहीत. आणि म्हणून मग महाराष्ट्र शासनाने न्यायाधिकरणाने असा आदेश दिला आणि असं निरीक्षण नोंदलं की हा अर्ज जो अर्जदारांचा अर्ज आहे निगडे यांचा, तो निश्चित मंजूर करणं आवश्यक आहे. हे असं निरीक्षण नोंदून महाराष्ट्र प्रशासकांनी आदेश दिला की काय आदेश दिला की सध्या नाशिकला जी मा पोलीस अकॅडमीमध्ये जी ट्रेनिंग चालू आहे ती बॅच एकशे सव्वीस बॅच आहे. त्या बॅचच्या ट्रेनिंगकरता अर्जदारांना ताबडतोब पाठवावं आणि असे आदेश शासनाने पोलीस ॲडिश पोलीस महासंचालकांना तसंच पोलीस अधीक्षकांना पाठवावं की या ट्रेनिंगकरता म्हणजे एकशे सव्वीसावी जी बॅच चालू आहे त्या बॅचच्या ट्रेनिंगसाठी अर्जदारांना पाठवावं. आता ही अर्ज बॅच एकशे सव्वीस ही बॅच डायरेक्टली रिक्रुटेड म्हणजे डायरेक्टली पी पी एस आय या पदाकरता ज्या सरळ सेवा भरती नियुक्त आहे त्यांची बॅच जरी चालू असली तरी याच बॅचला अर्जदारांना ट्रेनिंगला पाठवावं. ही ट्रेनिंग हे एक वर्षाचं आहे. अर्थात एखाद्या कारण यांना पोलीस सब इन्स्पेक्टर ट्रेनिंगला पाठवायचं म्हणजे त्यांना एक प्रकारची पदोन्नती आहे आणि म्हणून नियमाप्रमाणे त्यांची वैद्यकीय तपासणी काय असेल आणि कॅरेक्टर व्हेरिफिकेशन आहे ते त्यांनी एका दिवसामध्ये उद्या करावं आणि ताबडतोब अर्जदारांना तीन जानेवारीला, कारण ती बॅचचं ट्रेनिंग सुरू आहे, त्या तीन जानेवारी दोन हजार पंचवीसच्या ट्रेनिंगला पाठवावं असा एक महत्त्वाचा आदेश महाराष्ट्र प्रशासकीय न्यायाधिकरणाने दिला. म्हणजे काही वेळा क्षेत्रीय पातळीवरच्या अधिकाऱ्यांनी जर योग्य तऱ्हेने आदेशांचं पालन केलं नाही किंवा नियमांच्या तरतुदीप्रमाणे जर विचार केला नाही तर कर्मचाऱ्यांवर कसा अन्याय होतो त्याचं हे एक मूर्तिमंत उदाहरण आहे. माझ्याकडे येणाऱ्या काही अनेक काही वेळा पोलीस कर्मचाऱ्यांनी असं देखील सांगितलं की ते निलंबनाखाली आहेत म्हणून त्यांना विभागीय परीक्षा देऊ बसू दिलं नाही. तर एखादा कर्मचारी निलंबनाखाली जरी असला तरी तो कर्मचारीच असतो, त्याला काही तुम्ही सेवेतून काढून टाकलं नसतं. त्याला विभागीय परीक्षेला बसायला देणं आवश्यक असतं. परीक्षेला बसलं म्हणजे काही त्याला पदोन्नती दिली झाली किंवा सेवेमध्ये कंटिन्यू झालं असा अर्थात नाही. पण थोडक्यात सांगायचं की क्षेत्रीय पातळीवरच्या अधिकाऱ्यांनी देखील यासंबंधी योग्य ते विचार केला पाहिजे. नियमांचं आणि कायद्याचं पालन जरूर केलं पाहिजे, पण हे पालन करताना कर्मचाऱ्यांवर किंवा अधिकाऱ्यांवर कुठल्या प्रकारचा अन्याय न होणार नाही हे पाहणं जरूर आहे. मित्रांनो, मगाशी मी सांगितलं श्री राशीद शेख यांच्या विनंती हा व्हिडिओ केलेला आहे. व्हिडिओ तसा, कारण ही केस देखील महत्त्वाची, विशेषतः पोलीस कर्मचाऱ्यांच्या बाबतीमध्ये निश्चित महत्त्वाची आहे. पोलीस कर्मचाऱ्यांना अनेक वेळा प्रशिक्षणासाठी वगैरे बंदोबस्त किंवा इतर कारणावरून पाठवलं जात नाही. त्यामुळे पाठवण्या न पाठवण्यापूर्वी पोलीस अधीक्षकांनी यासंबंधी अधिक विचार करणं आवश्यक आहे. मित्रांनो, हे जजमेंट हे महत्त्वाचं असल्यामुळे त्यामुळे हा व्हिडिओ केला आहे. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, इतरांना फॉरवर्ड करा आणि या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांना देखील सबस्क्राईब करण्यास सांगा. विशेषतः आजचा जो व्हिडिओ आहे तो पोलीस कर्मचाऱ्यांसाठी निश्चितच उपयुक्त आहे. मित्रांनो, आता मी येथेच थांबतो. पुन्हा आपण भेटणार आहोत एका नव्या व्हिडिओसोबत. नमस्कार.